CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पारंपरिक पद्धतीने माहुरात पोळा सण शांततेत उत्साहात संपन्न. शेतकऱ्यांचा महत्त्वाचा बैल पोळ्याचा सण सर्वत्र अत्यंत माहूर येथे उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी माहुरा येथे दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिवाजी चौकात पारंपरिक पद्धतीने पोळा हा सण अत्यंत उत्साहात व भक्तिभावात साजरा झाला. पोळ्याच्या सणाचा मान सर्वांनी मिळून श्री देवदेवेश्वर संस्थान व श्री रेणुका देवी संस्थानला दिला. त्यानुसार संस्थानांनी स्वतःच्या मानाच्या बैलांना पुढे करून पोळा सण उत्साहात साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. श्री देवदेवेश्वर संस्थानकडून पोळ्याचा मानाचा बैल बाजारपेठेत आल्यानंतर पोळा भरण्यास सुरुवात होते आणि श्री रेणुकादेवी संस्थानचा बैल तोरणाखालून गेल्यानंतर पोळा फुटतो. दोन्ही संस्थांचे बैल सजवून गावातून आणले जातात. शहरात ठिकठिकाणी बैलांचे भक्तिभावाने पूजन, पुरणपोळीचा नैवेद्य आणि फुलां फुलांचे हार अर्पण केले जातात. पुढे रेणुकादेवी संस्थानचा मानाचा बैल तोरणाखालून गेल्यानंतर पोळा फुटल्याचे मानले जाते. त्यानंतर श्री रेणुकादेवी संस्थानचा बैल मिरवणुकीने मंदिरात पोहोचल्यावर श्री रेणुका मातेसमोर पुजाऱ्यांच्या हस्ते पूजन, महाआरतीने पोळा सणाची सांगता करण्यात येते. शेतकरी बांधव आपल्या बैलांना आपापल्या घरी घेऊन जातात. गृहिणींतर्फे त्यांची पंचारती ओवाळून पूजा केली जाते. विशेष बाब म्हणजे यावर्षी शहरातील काही उत्साही तरुण युवक व व्यापारी बांधवांतर्फे उत्कृष्ट सजावटीसाठी प्रोत्साहनपर बक्षीस जाहीर करण्यात आले. त्यानुसार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात गावातील मान्यवरांच्या हस्ते बक्षिसाचे वाटप करण्यात आले. हा पोळा हा सण शांततेत पार पाडण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी पद्मा जयंत गिर्हे.
आपल्या ह्याच्यात मस्त
भक्तांची रेणुका भक्तांची ग भक्तांची.
इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय, इकडे.